हॅलो स्टुडंट्स, मागच्या क्लासमध्ये आपण DC जनरेटरचे महत्त्वाचे क्वेश्चन बघितले होते मागच्या क्लासमध्ये. त्यानंतर DC मोटरचे महत्त्वाचे MCQ आपण डिस्कस केले होते आणि या क्लासमध्ये आपण बघणार आहे ट्रान्सफॉर्मरचे जे काही महत्त्वाचे इम्पॉर्टंट असे MCQ आहे, जे परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात, ते सगळे क्वेश्चन आपण या ठिकाणी बघणार आहे. तर ट्रान्सफॉर्मर या टॉपिकमधला आजचा पहिला प्रश्न आहे की ट्रान्सफॉर्मर हे कोणते यंत्र आहे? तर ट्रान्सफॉर्मर हे स्थिर यंत्र आहे, स्टॅटिक डिव्हाइस आहे. प्रश्न क्रमांक 2, ट्रान्सफॉर्मर कोणत्या सप्लायवर कार्य करतो? आता सप्लाय दोन प्रकारचे असतात, एक AC supply म्हणजे अल्टरनेटिंग करंट आणि दुसरा DC supply म्हणजे डायरेक्ट करंट. तर ACवर चालणारे काही मोटर्स असतात, DCवर चालणारे काही मोटर्स मशीन्स असतात. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला आहे ट्रान्सफॉर्मर. तर ट्रान्सफॉर्मर जो आहे तो कुठल्या सप्लायवर कार्य करतो? तर तो करतो AC सप्लायवर. जर ट्रान्सफॉर्मरला आपण DC supply दिला तर ट्रान्सफॉर्मरची प्रायमरी वाइंडिंग ही जळून जाईल. त्यामुळे कधीही ट्रान्सफॉर्मरला सप्लाय देताना आपण AC supply देत असतो. प्रश्न क्रमांक 4, ट्रान्सफॉर्मरचे कार्य कोणते? तर याचा आन्सर आहे ऑप्शन सी, फ्रिक्वेन्सी व पॉवर न बदलता व्होल्टेज कमी जास्त करणे. ट्रान्सफॉर्मरचे कार्य कोणते आहे? तर व्होल्टेजला स्टेप अप किंवा स्टेप डाऊन करणे, तेच या ठिकाणी दिलेलं आहे. पण कुठल्या कंडिशनमध्ये? फ्रिक्वेन्सी व पॉवर न बदलता. तर ट्रान्सफॉर्मरचे कार्य कोणते आहे? तर फ्रिक्वेन्सी व पॉवर न बदलता व्होल्टेजला कमी जास्त करणे. प्रश्न क्रमांक 5, ट्रान्सफॉर्मरला रेटेड व्होल्टेजचा DC supply दिल्यास काय होईल? आपण आताच बघितलं होतं की ट्रान्सफॉर्मरला जर आपण DC supply दिला तर ट्रान्सफॉर्मरची वाइंडिंग जळेल. आता कुठल्या कुठल्या क्वेश्चनमध्ये असं पण दिलेलं असेल की ट्रान्सफॉर्मरची कोणती वाइंडिंग जळेल, प्रायमरी की सेकंडरी? तर ट्रान्सफॉर्मरला DC supply दिला असता ट्रान्सफॉर्मरची वाइंडिंग जळेल, पण कुठली? प्रायमरी वाइंडिंग जळेल. प्रश्न क्रमांक 6, ट्रान्सफॉर्मरच्या प्रायमरी व सेकंडरी वाइंडिंग कशा असल्या पाहिजे? तर ट्रान्सफॉर्मरच्या प्रायमरी व सेकंडरी वाइंडिंग ह्या एकाच मॅग्नेटिक सर्किटमध्ये असल्या पाहिजे. आता ते कसं, जसं आपण एक्झाम्पल बघू. हा एक ट्रान्सफॉर्मर लागलेला आहे, हे ट्रान्सफॉर्मरची बॉडी या ठिकाणी दिलेली आहे. ही पहिली वाइंडिंग प्रायमरी आणि ही दुसरी वाइंडिंग. आता जेव्हा आपण याला सप्लाय देऊ, याला इनपुट आणि या ठिकाणी आउटपुट या पद्धतीने राहील. तर या ठिकाणी सप्लाय दिल्यानंतर या कोरमधून काय होईल? फ्लक्स रोटेट होईल, फ्लक्स रोटेट होईल. तर हे दोन्हीही जे वाइंडिंग आहे, या दोन्ही वाइंडिंग कशा आहे? एकाच मॅग्नेटिक फील्डमध्ये आहे. त्याचमुळे ट्रान्सफॉर्मर हा व्यवस्थित कार्य करतो. तर तेच या क्वेश्चनमध्ये विचारलेलं आहे की ट्रान्सफॉर्मरच्या प्रायमरी आणि सेकंडरी वाइंडिंग कशा असल्या पाहिजे? तर एकाच मॅग्नेटिक सर्किटमध्ये असल्या पाहिजे. प्रश्न क्रमांक 8, ट्रान्सफॉर्मरच्या चुंबकीय मंडळाची फ्लक्स डेन्सिटी उच्च पाहिजे असेल तर कोणते मटेरियल वापरले जातात? उत्तर आहे सॉफ्ट स्टील. प्रश्न क्रमांक 9, ट्रान्सफॉर्मरमध्ये एका कॉईलची पॉवर दुसऱ्या कॉईलकडे कशी ट्रान्सफर होते? तर मॅग्नेटिकली. ट्रान्सफॉर्मरमध्ये एका कॉईलची पॉवर दुसऱ्या कॉईलकडे कशी ट्रान्सफर होते? तर मॅग्नेटिकली ट्रान्सफर होते. प्रश्न क्रमांक नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 10, ट्रान्सफॉर्मरचा उपयोग कशाची किंमत बदलण्यासाठी केला जातो? तर आपण बघितलं ट्रान्सफॉर्मरचं काम काय आहे, तर व्होल्टेजला स्टेपअप व स्टेप डाऊन करणे, पण कुठल्या कंडिशनमध्ये? फ्रिक्वेन्सी व पॉवर न बदलता. तर या ठिकाणी फ्रिक्वेन्सी बदलणार नाही, पॉवर फॅक्टरही बदलणार नाही, पॉवरही बदलणार नाही. मग कशासाठी होतो? तर व्होल्टेजला कमी जास्त करण्यासाठी ट्रान्सफॉर्मरचा उपयोग होतो. प्रश्न क्रमांक 11, ट्रान्सफॉर्मरच्या वाइंडिंगमध्ये निर्माण होणारा EMF कशावर अवलंबून असतो? तर फ्रिक्वेन्सीवर अवलंबून असतो, फ्लक्सवर डिपेंड करतो आणि वाइंडिंगचे टर्न्स यावर डिपेंड करतो. तर याचा आन्सर येईल option number D, frequency, flux व वाइंडिंगचे वेळे यावर डिपेंड करतो. प्रश्न क्रमांक 12, ट्रान्सफॉर्मरच्या प्रायमरी व सेकंडरी दोन्हीमध्ये दर वेळागणिक निर्माण होणाऱ्या EMFचे सूत्र कसे असते? तर नेहमी सारखे असते. प्रश्न क्रमांक 13 आहे आपला, कोणत्याही सिंगल फेज ट्रान्सफॉर्मरमध्ये प्रायमरी व सेकंडरीमध्ये निर्माण होणाऱ्या व्होल्टेजचा फेज डिफरन्स किती असतो? तर याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, 180 अंशाने आउट ऑफ फेज असतो. महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 14, ट्रान्सफॉर्मरचा नो लोड करंट हा फुल लोड करंटच्या किती असतो? तर 1 ते 3%. ट्रान्सफॉर्मरचा नो लोड करंट हा फुल लोड करंटच्या किती असतो? तर 1 ते 3%. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 15, ट्रान्सफॉर्मरच्या नो लोड करंटचे कार्य कोणते? तर कोअर लॉसेसला कमी करणे आणि MMF निर्माण करणे. म्हणजे याचा आन्सर येईल ऑप्शन नंबर सी, वरील दोन्ही. प्रश्न क्रमांक 16, प्रश्न क्रमांक 16 आहे, ट्रान्सफॉर्मरचा नो लोड करंट किती असतो? तर याचा आन्सर आहे वर्किंग करंट व मॅग्नेटायझिंग करंटच्या व्हेक्टर बेरजे एवढा. प्रश्न क्रमांक 17, ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडरीवरील जेव्हा लोड जोडलेला असेल तेव्हा म्युच्युअल फ्लक्सच्या किमतीवर काय परिणाम होतो? तर याचा आन्सर आहे म्युच्युअल फ्लक्स स्थिर असतात. प्रश्न क्रमांक 18, ट्रान्सफॉर्मरचा नो लोड करंट कसा असतो? ट्रान्सफॉर्मरचा नो लोड करंट कसा असतो? तर आन्सर आहे प्रायमरी व्होल्टेज V1च्या 90 डिग्रीने लॅगिंग असतो. प्रश्न क्रमांक 19, ट्रान्सफॉर्मरचा नो लोड करंट प्रायमरी व्होल्टेजच्या प्रत्यक्षपणे जवळपास किती अंशाने लॅगिंग असतो? आन्सर आहे ऑप्शन नंबर डी, 85 डिग्रीने लॅगिंग असतो. प्रश्न क्रमांक 20, ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडरीवर लोड जोडला असता प्रायमरी किती करंट घेईल? याचा आन्सर आहे नो लोड करंट व प्रायमरी बॅलेन्सिंग करंट यांच्या व्हेक्टर बेरजे एवढा. प्रश्न क्रमांक 20 होता, ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडरीवर लोड जोडला असता प्रायमरी किती करंट घेईल? तर आन्सर आहे नो लोड करंट व प्रायमरी बॅलेन्सिंग करंट यांच्या व्हेक्टर बेरजे एवढा. प्रश्न क्रमांक 21, ट्रान्सफॉर्मरचे प्रकार कोणते? तर ट्रान्सफॉर्मरचे प्रकार कुठले कुठले येईल? एक core type transformer, shell type transformer आणि बेरी टाईप ट्रान्सफॉर्मर. तर याचा आन्सर येईल वरील सर्व. ट्रान्सफॉर्मरचे तीन प्रकार पडतात, कोर टाईप, सेल टाईप आणि बेरी टाईप. प्रश्न क्रमांक 22, सेल टाईप ट्रान्सफॉर्मरच्या रचनेत कोणता फायदा आहे? तर कोर टाईपच्या तुलनेत टर्न्स व व्होल्टेज कमी लागतात, ऑप्शन नंबर डी. प्रश्न क्रमांक 23, ट्रान्सफॉर्मरच्या प्रायमरीला कमी व्होल्टेज दिल्यास सेकंडरीकडून त्यापेक्षा जास्त व्होल्टेज मिळत असेल तर त्या ट्रान्सफॉर्मरला कोणता ट्रान्सफॉर्मर म्हणतात? तर त्याला म्हणतात स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. म्हणजे प्रायमरीला कमी व्होल्टेज दिला आणि सेकंडरीकडून जर आपल्याला जास्त व्होल्टेज मिळाला तर त्याला आपण म्हणतो स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. आणि प्रायमरीला जास्त व्होल्टेज दिला आणि सेकंडरीकडून कमी व्होल्टेज मिळाला तर त्याला आपण म्हणतो स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. सोपी आहे, महत्त्वाचा आहे. प्रश्न क्रमांक नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 24, स्टेप अप ट्रान्सफॉर्मरची सेकंडरी वाइंडिंग प्रायमरीच्या तुलनेत कशी असते? प्रश्न क्रमांक 24, स्टेप अप ट्रान्सफॉर्मरची सेकंडरी प्रायमरीच्या तुलनेत कशी असते? तर प्रायमरीपेक्षा बारीक तारीची व जास्त वेड्यांची असते. आता या ठिकाणी सुद्धा आपण थोडं बघून घेऊ. समजा हा ट्रान्सफॉर्मर आहे, हा ट्रान्सफॉर्मर आहे. या ट्रान्सफॉर्मरला आपण काय केलं, या ठिकाणी टर्न्स दिले आणि इथनं सप्लाय दिला म्हणजे इनपुट दिला. इनपुट दिला म्हणजे हा काय झाला, प्रायमरी झाला. इनपुट दिला म्हणजे प्रायमरी वाइंडिंग. आणि या ठिकाणी टर्न्स आपण जास्त दाखवले आणि या ठिकाणी आपण आउटपुट घेतला तर हा झाला आपला सेकंडरी. ठीक आहे. तर ज्या ठिकाणी टर्न्स कमी असतात आणि ज्या ठिकाणी टर्न्स जास्त असतात तर आउटपुटला टर्न्स जास्त आहे, म्हणजे या ठिकाणी मिळणारा व्होल्टेज, इकडनं आपण कमी व्होल्टेज दिला तरी इकडनं आपल्याला मिळणारा व्होल्टेज जास्त असेल, म्हणजे हा कुठला ट्रान्सफॉर्मर झाला, तर हा झाला स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. हा झाला स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. आणि त्याचप्रमाणे जर आपण समजा एक पुन्हा उदाहरण बघितलं, हा एक ट्रान्सफॉर्मर घेतला आणि या ठिकाणी ट्रान्सफॉर्मरचे प्रायमरी टर्न्स म्हणजे हा जो इनपुट होता या इनपुटचे टर्न जास्त आहे म्हणजे या ठिकाणी व्होल्टेज जास्त दिला आणि सेकंडरी जो आहे याचे टर्न्स आपण कमी ठेवले म्हणजे हा आउटपुट होता, तर याचे व्होल्टेज मिळणारा कसा असेल, कमी असेल. म्हणजे हा कुठला ट्रान्सफॉर्मर झाला, तर हा झाला स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. हा कुठला ट्रान्सफॉर्मर झाला, तर स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर. आता या ठिकाणी कसं आहे की प्रायमरी जर वाइंडिंग स्टेप अप असेल म्हणजे व्होल्टेज आपल्याला जास्त मिळत असेल तर सेकंडरीचे टर्न्स कसे असतात, सेकंडरीचे टर्न्स जास्त असतात आणि याची जाडी जी आहे ती कमी असते. तर हाच प्रश्न आपल्याला विचारलेला होता.
प्रश्न क्रमांक 24 जो विचारला होता की स्टेप अप ट्रान्सफॉर्मरची सेकंडरी प्रायमरीच्या तुलनेत कशी असते, तर प्रायमरीपेक्षा बारीक तारेची, म्हणजे ही जी आहे याची जाडी कशी राहील, कमी राहील आणि जास्त वेड्यांची असते, म्हणजे या ठिकाणी टर्न जास्त दाखवले आहे तर जास्त वेड्यांची राहील. तर याचा आन्सर येईल ऑप्शन नंबर ए. प्रश्न क्रमांक 25, स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मरची सेकंडरी वाइंडिंग प्रायमरीच्या तुलनेत कशी असते, तर जाड तारेची आणि कमी वेड्यांची. आपण आत्ताच बघितलं होतं, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्टेपअप ट्रान्सफॉर्मरचे कार्य कोणते, तर स्टेपअप ट्रान्सफॉर्मरचे कार्य कोणते आहे, तर आपण आत्ताच बघितलं होतं व्होल्टेजला वाढवणे. प्रश्न क्रमांक 27, ॲटो ट्रान्सफॉर्मरचा उपयोग कुठे केला जातो, तर ॲटो ट्रान्सफॉर्मरचा उपयोग कमी प्रमाणात व्होल्टेजमध्ये बदल करण्यासाठी केला जातो. ॲटो ट्रान्सफॉर्मरचा उपयोग कमी प्रमाणात व्होल्टेजमध्ये बदल करण्यासाठी. प्रश्न क्रमांक 28 होता आपला, ॲटो ट्रान्सफॉर्मरचा उपयोग का केला जातो? आपण आताच बघितलं होतं की ॲटो ट्रान्सफॉर्मरचा उपयोग कुठे होतो, तर ज्या ठिकाणी कमी प्रमाणात व्होल्टेजमध्ये बदल करण्यासाठी होतो. आणि त्याचा उपयोग का होतो, तर सारख्याच आउटपुटसाठी कॉपरची बचत होते म्हणून आपण ॲटो ट्रान्सफॉर्मरचा उपयोग करतो. प्रश्न क्रमांक 29, कोणत्या ट्रान्सफॉर्मरचा उपयोग इंडक्शन मोटर चालू करण्यासाठी केला जातो? तर ॲटो ट्रान्सफॉर्मरचा उपयोग इंडक्शन मोटर चालू करण्यासाठी केला जातो. प्रश्न क्रमांक 30, कोणत्या ट्रान्सफॉर्मरच्या साहाय्याने हाय व्होल्टेज व करंट सुरक्षित किमतीपर्यंत कमी करून मोजता येते? तर इन्स्ट्रुमेंट ट्रान्सफॉर्मरच्या साहाय्याने. प्रश्न क्रमांक 31, इन्स्ट्रुमेंट ट्रान्सफॉर्मरमध्ये कोणते कोणते ट्रान्सफॉर्मर येतात? तर इन्स्ट्रुमेंट ट्रान्सफॉर्मरमध्ये करंट ट्रान्सफॉर्मर येतो आणि पोटेन्शियल ट्रान्सफॉर्मर येतो. याला शॉर्ट फॉर्ममध्ये CT म्हणजे करंट ट्रान्सफॉर्मर असे म्हणतात आणि पोटेन्शियल ट्रान्सफॉर्मरला PT असे म्हणतात. म्हणजे इन्स्ट्रुमेंट ट्रान्सफॉर्मरचे दोन प्रकार पडतात, CT आणि PT. CT म्हणजे करंट ट्रान्सफॉर्मर आणि PT म्हणजे पोटेन्शियल ट्रान्सफॉर्मर. तर याचा आन्सर येईल ऑप्शन नंबर डी, ब आणि क. प्रश्न क्रमांक 32, ट्रान्सफॉर्मरचा कोअर लॅमिनेट का केला जातो? तर याचा आन्सर येईल कोअर लॉसेस कमी करण्यासाठी ट्रान्सफॉर्मरचा कोअर लॅमिनेट केला जातो. आणि ट्रान्सफॉर्मरचा कोअर लॅमिनेट केल्यामुळे एडी करंट लॉस कमी होतो. ट्रान्सफॉर्मरचा कोअर लॅमिनेट केल्यामुळे एडी करंट लॉस कमी होतो आणि कोअरसाठी मटेरियल सिलिकॉन स्टीलचं वापरलं त्यामुळे हिस्टेरिसिस लॉस कमी होतो, हे लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 33, ट्रान्सफॉर्मरमध्ये कॉपर लॉस कशामुळे होतात? तर ट्रान्सफॉर्मरमध्ये कॉपर लॉस वाइंडिंगच्या रेजिस्टन्समुळे होतात. प्रश्न क्रमांक 33 होता, ट्रान्सफॉर्मरमध्ये कॉपर लॉस कशामुळे होतात? तर वाइंडिंगच्या रेजिस्टन्समुळे.
प्रश्न क्रमांक 34, ट्रान्सफॉर्मरमध्ये हिस्टेरिसिस लॉस कशामुळे होतात? तर चुंबकीय क्षेत्राच्या अदला बदलमुळे. प्रश्न क्रमांक 35, ट्रान्सफॉर्मरमध्ये एडी करंट लॉस कोणत्या भागात होतात? ऑप्शन सी, कोरमध्ये. प्रश्न क्रमांक 36, ट्रान्सफॉर्मरची कार्यक्षमता इतर AC मशीनच्या तुलनेत कशी असते? तर 95 to 80% असते, कारण याच्यामध्ये कुठलाही रोटेटिंग पार्ट नाही आहे. रोटेटिंग पार्ट नसल्यामुळे याची जी इफिशियन्सी आहे ती जास्त असते बाकी मोटरच्या तुलनेत. प्रश्न क्रमांक 37, ट्रान्सफॉर्मरची कार्यक्षमता इतर AC मशीनच्या तुलनेत जास्त का असते? तर आपण आत्ताच बघितलं, ऑप्शन नंबर डी, फ्रिक्शन व विंडेज लॉस होत नसल्यामुळे. कुठलाही रोटेटिंग पार्ट नाही आहे, त्याच्यामुळे फ्रिक्शन लॉस होत नाही व विंडेज लॉस होत नाही, त्यामुळे ट्रान्सफॉर्मरची कार्यक्षमता इतर मोटरपेक्षा जास्त असते. प्रश्न क्रमांक 38, ट्रान्सफॉर्मरची कार्यक्षमता कोणत्या वेळी जास्तीत जास्त असेल? तर जेव्हा कॉपर लॉस आणि आयरन लॉस हे दोन्हीही समान असतील त्यावेळेस ट्रान्सफॉर्मरची इफिशियन्सी ही जास्तीत जास्त असते. महत्त्वाचं आहे, एक्झाममध्ये बरेच वेळा विचारलेला आहे. प्रश्न क्रमांक 39, ट्रान्सफॉर्मरचे फुल लोडवरील कॉपर लॉस 1000 वॅट असतील तर त्या ट्रान्सफॉर्मरवरील लोड कमी करून 80% केला असता लॉसेस किती होईल? तर किती होईल याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे, तर याचा आन्सर येईल ऑप्शन नंबर बी, 1000 गुणिला 80 भागिला 100चा स्क्वेअर. तर याला जर आपण सॉल्व्ह केलं तर कसं होईल, जसं आता कॉपर लॉस जो आहे 1000 वॅट असतील फुल लोडवर, तर त्या ट्रान्सफॉर्मरवरील लोड कमी करून आपण किती केला, 80% केला, तर त्याचा आन्सर काय येईल, तर हे येईल. आता याला जर आपण सॉल्व्ह केला तर किती यायला पाहिजे, जवळपास 640 वॅट. आता ते कसं, तर आपण या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ. 1000 गुणिला 80 divided by 100 into 80 divided by 100. आता या झिरोशी हा झिरो कट झाला, या झिरोशी हा झिरो कट झाला, एक झिरो याच्याशी, एक झिरो याच्याशी. आता उरले किती, 8, 8 आणि हे 10, तर हे किती झाले, 8 आणि 8 64 आणि 0 म्हणजे 640 वॅट इतका याचा आन्सर येईल. याचा या पद्धतीने सुद्धा ऑप्शनमध्ये दिल्या जाऊ शकते की कुठेतरी ऑप्शनमध्ये 640 असेल, कुठे 700 असेल, कुठे 800 असेल, कुठे 900 असेल, तर त्याच्यापैकी आपल्याला आन्सर निवडावं लागेल. तर याचा आन्सर येईल 640. कधी 70 जर 70%वर जर विचारला तर आपण या ठिकाणी 70 करू शकतो. 70 जर केले तर किती येईल, 490 वॅट. 70% लोड केला तर किती येईल, 790 वॅट. अशा पद्धतीने आपण याला सॉल्व्ह करू शकतो. प्रश्न क्रमांक नेक्स्ट आहे की एका ट्रान्सफॉर्मरचे आयरन लॉस 400 वॅट आहे, त्या ट्रान्सफॉर्मरवरील लोड वाढून दुप्पट केला असता त्याचे आयरन लॉस किती वॅट होईल? तर आयरन लॉस जे आहे ते फिक्स असतात, लोड कितीही वाढवला दुप्पट केला तरी त्याचा जो वॅट आहे तो सेम राहील. म्हणजे याचा आन्सर येईल ऑप्शन नंबर सी, 400 वॅटच असेल. प्रश्न क्रमांक 41, डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरमध्ये आयरन लॉस कमीत कमी होतील अशी त्याची डिझाईन बनावट का केली असते? कारण प्रायमरी दिवसातील 24 तासही सप्लायशी जोडलेली असते, म्हणून डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर हा 24 तास सप्लायशी जोडलेला असतो, त्यामुळे आयरन लॉस कमीत कमी होतील अशी त्याची डिझाईन केलेली असते. प्रश्न क्रमांक 42, डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरची ऑल डे इफिशियन्सी चांगली का असते? तर याचा आन्सर आहे आयरन लॉसेस कमी असल्यामुळे. प्रश्न क्रमांक 42, डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरची ऑल डे इफिशियन्सी चांगली का असते? तर आयरन लॉसेस कमी असल्यामुळे. प्रश्न क्रमांक 43, ट्रान्सफॉर्मरची OC test म्हणजे ओपन सर्किट टेस्ट आणि SC test म्हणजे शॉर्ट सर्किट टेस्टमध्ये ट्रान्सफॉर्मरचे कोणते पॉवर लॉसेस माहिती होतात? तर याचा आन्सर आहे कोर लॉसेस व कॉपर लॉसेस. तर ओपन सर्किट टेस्ट जर आपण केली तर त्यामध्ये आपल्याला कोर लॉसेस माहिती होतील आणि शॉर्ट सर्किट टेस्ट ट्रान्सफॉर्मरची आपण केली तर त्यामध्ये आपल्याला कॉपर लॉसेस माहिती होतील. हे महत्त्वाचं आहे, प्रश्न अशा प्रकारचे विचारले जाऊ शकतात. तर ओपन सर्किट टेस्ट कशी करतात, शॉर्ट सर्किट टेस्ट कशी करतात याचा आपण एक स्पेशल क्लास घेऊ आणि त्या क्लासमध्ये सगळं डिटेल बघू, कारण या ज्या टेस्ट आहे ट्रान्सफॉर्मरच्या कशा होतात ते महत्त्वाचं आहे. कुठल्या पद्धतीने करतात, कुठली वाइंडिंग कुठल्या टेस्टच्या वेळी ओपन ठेवावी, कुठली वाइंडिंग शॉर्ट ठेवावी, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहे, म्हणून आपण त्याला एक स्पेशल क्लासमध्ये कव्हर करू. तर नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 44, ट्रान्सफॉर्मरची ऑल डे इफिशियन्सी म्हणजे काय? तर ॲन्सर ए, दिवसातील आउटपुट KWH व इनपुट यांचं गुणोत्तर, म्हणजे दिवसातील आउटपुट KWH व इनपुट KWH यांचं गुणोत्तर म्हणजे ट्रान्सफॉर्मरची ऑल डे इफिशियन्सी होय. प्रश्न क्रमांक 45, जनरल पॉवर व लाइटिंग लोडसाठी कोणता ट्रान्सफॉर्मर उपयोगी असतो? प्रश्न क्रमांक 45, जनरल पॉवर व लाइटिंग लोडसाठी कुठला ट्रान्सफॉर्मर उपयोगी असतो? तर आन्सर बी, डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर. प्रश्न क्रमांक 46, पॉवर ट्रान्सफॉर्मर हा किती लोडवर जास्तीत जास्त कार्यक्षमता देतो? तर जवळपास पूर्ण लोडवर. हा महत्त्वाचा आहे. ट्रान्सफॉर्मरचे दोन प्रकार पडतात, एक येते पॉवर ट्रान्सफॉर्मर, सप्लायनुसार जर आपण बघितलं तर एक येते पॉवर ट्रान्सफॉर्मर आणि दुसरा येतो डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर. तर पॉवर ट्रान्सफॉर्मर हा जवळपास फुल लोडवर जोडल्यानंतर याची जी इफिशियन्सी आहे ती जास्तीत जास्त असते आणि डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर हा 50% लोडवर जरी जोडला तरी त्याची इफिशियन्सी जास्तीत जास्त असते. हे महत्त्वाचं आहे, नोट डाऊन करून घ्यायचं.
पुन्हा एकदा बघू, पॉवर ट्रान्सफॉर्मर फुल लोडवर इफिशियन्सी जास्तीत जास्त असते, पण डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर 50%वर जरी आपण लोड जोडला तरी त्याची इफिशियन्सी जास्त असते. प्रश्न क्रमांक 48, 40% लोडवरही जास्तीत जास्त कार्यक्षमता देऊ शकणारा कोणता ट्रान्सफॉर्मर आहे? तर आपण आत्ताच बघितलं, ॲन्सर बी राहील याचं, डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर. पॉवर ट्रान्सफॉर्मरची इफिशियन्सी जास्त हवी असेल तर याला फुल लोडवर जोडावे लागते आणि डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरची इफिशियन्सी जास्त हवी असेल किंवा जास्तीत जास्त जरी असेल तर याला 50% लोडवर जरी जोडला तरी त्याची इफिशियन्सी जास्तीत जास्त असते. प्रश्न क्रमांक 49, पॉवर ट्रान्सफॉर्मरला कोणत्या पद्धतीने थंड केले जाते, थंड ठेवले जाते? तर याचा आन्सर आहे एअर ब्लास्ट ऑइल कुलिंगच्या माध्यमातून. पॉवर ट्रान्सफॉर्मरला कूल करण्याची कुठली पद्धत आहे? तर एअर ब्लास्ट ऑइल कुलिंग. या ठिकाणी प्रश्न विचारलेला होता, प्रश्न क्रमांक 50, ट्रान्सफॉर्मरचे व्होल्टेज रेग्युलेशन किती असते? No voltage minus voltage divide by no voltage into 100. आता हे ट्रान्सफॉर्मरच्या रेग्युलेशनचे फॉर्म्युले आहे, म्हणजे याचा आन्सर येईल ट्रान्सफॉर्मरचे गुणोत्तर, ट्रान्सफॉर्मरचे व्होल्टेज रेग्युलेशन म्हणजे किती येईल? Answer number A. प्रश्न क्रमांक 51, ट्रान्सफॉर्मरचे रेटिंग कशामध्ये दिलेले असतात? तर ट्रान्सफॉर्मरचे रेटिंग KVAमध्ये दिलेले असतात. प्रश्न क्रमांक 52, ट्रान्सफॉर्मरच्या पॅरलल ऑपरेशनसाठी कोणत्या अटी पूर्ण कराव्या लागतात? तर इम्पिडन्स ड्रॉप हा सारखा असला पाहिजे, व्होल्टेज रेशो सारखा असला पाहिजे आणि पोलॅरिटी सारखी असली पाहिजे, तेव्हाच ट्रान्सफॉर्मरचे पॅरलल ऑपरेशन पूर्ण होतात. तर याचा आन्सर येईल ऑप्शन नंबर डी, वरील सर्व. प्रश्न क्रमांक 53, ट्रान्सफॉर्मरमधील कोर लॉसेस कोणत्या लोडवर स्थिर असतात? तर ट्रान्सफॉर्मरमधील कोर लॉसेस म्हणजेच आयरन लॉसेस हे सर्वच लोडवर स्थिर असतात. आपण आत्ताच बघितलं होतं, याच्या आधी क्वेश्चन होता की ट्रान्सफॉर्मरचे जर आयरन लॉस 400 वॅट असेल, त्या ट्रान्सफॉर्मरवरील लोड वाढून आपण दुप्पट केला तर त्याचे आयरन लॉस किती होईल, म्हणजे कोर लॉस किती होईल? तर किती होते? 400 वॅट होते, कारण आयरन लॉस हा कुठल्याही लोडवर स्थिर असतो. तर तेच या ठिकाणी विचारलं आहे की ट्रान्सफॉर्मरमध्ये कोर लॉसेस सर्वच लोडवर स्थिर असतात, कॉन्स्टंट असतात. प्रश्न क्रमांक 54, ट्रान्सफॉर्मरमधील कोर आवाज देत असेल तर त्याचे काय कारण असते? तर कोरचे लॅमिनेशन फिटिंग लूज असेल, त्यामुळे ट्रान्सफॉर्मरमधील कोर आवाज करते आणि आवाज करण्याला काय म्हणतात? तर हमिंग साऊंड. ट्रान्सफॉर्मर जर आवाज करत असेल तर त्या आवाजाला काय म्हणतात? हमिंग साऊंड असे म्हणतात. तर हा ट्रान्सफॉर्मरचे महत्त्वाचे जे प्रश्न होते ते आपण या ठिकाणी बघितले आणि या पद्धतीचे प्रश्न एक्झाममध्ये विचारले जातात किंवा याच्याच आजूबाजूचे प्रश्न एक्झाममध्ये विचारले जातात. तर हे सगळे प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. याला एकदा आपण व्यवस्थित स्टडी केली तर ट्रान्सफॉर्मरचे जे महत्त्वाचे प्रश्न आहे ते लक्षात ठेवायला आपल्याला सोपी जाईल. तर आपण सर्वप्रथम DC जनरेटरचे जे महत्त्वाचे 50 क्वेश्चन होते, टॉप 50 प्रश्न जे होते, जे इम्पॉर्टंट होते ते बघितले. त्यानंतर DC मोटरचे जे महत्त्वाचे 50 क्वेश्चन होते, 50 इम्पॉर्टंट क्वेश्चन होते ते बघितले. आता या क्लासमध्ये आपण ट्रान्सफॉर्मरचे जे महत्त्वाचे प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरचे जे महत्त्वाचे 54 प्रश्न आहे, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे ते बघितले. आता यानंतर आपण अल्टरनेटरचे क्वेश्चन बघणार आहे. अल्टरनेटरचे प्रश्न झाल्यानंतर आपण थ्री फेज इंडक्शन मोटर बघणार आहे. थ्री फेज इंडक्शन मोटर झाल्यानंतर सिंगल फेज इंडक्शन मोटर आणि त्यानंतर सिंक्रोनस मोटर. या पद्धतीने जे सगळे मोटरचे महत्त्वाचे प्रश्न आहे ते सगळे आपण डिस्कस करू. आणि हे सगळे प्रश्न डिस्कस झाल्यानंतर या सगळ्या प्रश्नांना आपण बघितल्यानंतर याचे थेरॉटिकल जे क्लासेस आहेत ते आपण स्टार्ट करू व्यवस्थित. पूर्ण मशीनच्या रिलेटेड जे काही महत्त्वाचे क्लासेस असतील ते सगळे क्लासेस आपण या ठिकाणी बघणार आहे. तर आजच्या क्लाससाठी एवढंच.